कहाणी ज्येष्ठा गौरीची आपण ऐकत आहात Desk Marathi भक्तिमय यूट्यूब चॅनल.
आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला आणि भाद्रपद महिन्यामध्ये घरोघरी लोकांनी गौरी आणल्या होत्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणांच्या मुलांनी पाहिलं आणि तुम्हाला तर माहितीच, मुलांनी काही पाहिलं का त्यांना असं वाटतं की आपल्या पण घरी असं घेऊन यावं. त्याचप्रमाणे या ब्राह्मणांच्या मुलांनी सुद्धा पाहिलं त्या बायका काय घेऊन येतात, तर ती मुलं घरी आली आणि आपल्या आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केलीच पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाहीये. कारण ब्राह्मण खूप गरीब होते, म्हणून त्यांच्या घरामध्ये ते नैवेद्य दाखवायला सुद्धा त्यांची परिस्थिती अशी नव्हती की त्यांनी त्या गौरी आणल्यावर त्यांना नैवेद्य दाखवेल असे. तर मग ते तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा, सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा. म्हणजे आई गौर आणीन. बापानं घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःख झालं. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरीबापुढं उपायच नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीन भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली, कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणाने हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोने दिवा लावला, चौकशी केली, ह्या पाहुण्या कोण आहेत आणि त्यांनी आणलं घरामध्ये त्या पाहुण्या बाईंना, म्हणून त्यांच्या बायकोने त्यांना विचारलं. तर नवऱ्याने काय सांगितलं की ती ही आजी आहे. बायको घरात गेली आणि आंबीला करता कन्या पाहू लागली. तो मडकं आपलं कन्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली.
त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदाने झोपले. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, मुला मला आता आंघोळ घालायला सांग. म्हणून म्हणाली, घावन घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली, अगं अगं ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षाही त्या दिवशी खूप मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक करून ठेवला आणि मुलं बाळ सुद्धा पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काळजी करू नकोस, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावे बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील आणि तुझा गोठा भरेल आणि त्यांचं दूध तू काढ. ब्राह्मणाने तसंच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, त्या धावत आल्या. ब्राह्मणांचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं, आता तुम्हाला पोचती कसे काय करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी म्हणतात ती मीच, मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढव असा काही उपाय सांग. गौरीने सांगितलं, तुला येताना वाळून देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यामध्ये टाक. असं केलंस म्हणजे कधी काही कमी पडणार नाही. ब्राह्मणाने बर म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांनी स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवायचा, सवासणीची ओटी भरायची, जेवू घालायचं आणि संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करायची. त्याला अक्षय सुख मिळतं, सतत संपत्ती मिळेल. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.